नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्या गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम दिवस. मग या दिवशी विशेष उपाय केले असता आपल्याला असलेल्या अडचणी, आपल्याला असलेलं संकट किंवा एखाद्या समस्येतून आपल्याला लवकरात लवकर जर बाहेर पडायचं असेल तर त्याकरता अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उशीर न करता लगेच आपल्या मूळ व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. उद्या पौर्णिमा असून उद्या गुरुपौर्णिमेचा दिवस असल्यामुळे गुरु ऊर्जा या पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात प्रवाहित होत असतात. या गुरु ऊर्जेचा लाभ आपल्या समस्या निवारण करण्याकरता करावा, याकरता अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या एका पिवळ्या वस्त्रामध्ये पाच हळकुंड घ्यावीत, थोडीशी पिवळी मोहरी घ्यावी, थोडीशी पिवळी डाळ, मग ती चणा डाळ असली तरी चालेल, तूर डाळ असली तरी चालेल, मूग डाळ असली तरी चालेल, पण कोणत्याही प्रकारची पिवळी डाळ असावी. त्याचबरोबर पाच रुपयाचं नाणं असावं, पाच प्रकारची पिवळी फुलं असावीत. हे सगळं त्या पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून त्याची पुरचुंडी तयार करावी आणि ती पुरचुंडी घेऊन कोणत्याही दत्त मंदिरात, स्वामींच्या मंदिरात, गजानन महाराजांच्या मंदिरात, साईबाबांच्या मंदिरात, आपण ज्यांना गुरु मानतोय अशा ठिकाणी ती पुरचुंडी घेऊन जावी. आपली समस्या त्या पुरचुंडीला सांगावी, तसंच आपली समस्या गुरुला सांगावी. त्या समस्येतून लवकरात लवकर बाहेर पडावं, काही ना काहीतरी मार्ग मिळावा अशी विनंती करावी आणि नंतर ती पुरचुंडी नदीत विसर्जन करावी. वाहत्या पाण्यात, कोणत्याही प्रवाहाच्या पाण्यात तिला विसर्जन करावं. त्या प्रवाहाचं पाणी डोळ्याला लावावं. त्या ठिकाणी देखील एकदा विनंती करावी की ज्या अडचणीमध्ये मी आहे, ज्या समस्येमध्ये मी आहे, ती समस्या शीघ्र गतीने म्हणजे लवकरात लवकर सुटावी अशी विनंती करून आपल्या घरी यावं. एवढा सोपा उपाय केला असता आपल्याला असलेली अडचण, आपल्याला असलेली समस्या काही काळातच दूर झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे हा उपाय करून पहा. हा उपाय कसा वाटतोय हे नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.